<laughs> ते ते निवांत असते.
होय.
कसं होते माहिती आहे का,
नमस्कार. तर आमच्या गावातले हे पहिल्यापासून बैलगाडी क्षेत्रात आहेत. म्हणजे वाघऱ्या पण तुम्ही वाघऱ्या होता तेव्हा पण
वा वाघरे आम्ही घेताना साईदाती घेतला होता, त्याच्यामुळं तो त्याच्याबरोबर सहा बैल पळाली सहा वर्ष, वर्ष वर्षभर पायरा टेकला.
साई जाते. हां, सहा वर्ष. हां,
त्याच्यामुळं आदत म्हणजे लय प- पळीन काही त्याला अर्थ नाही अजिबात.
आता तुमचा नंदी किती महिन्याचा आहे?
आमचा सोळा सतरा महिन्याचा, पण मी दुसऱ्यापासून पुढेच बाहेर काढणार
अजून फेरं वगैरे काय ना?
काय नाही, काय अजून काय.
म्हणजे हे बघा, पहिली जाण करते ती ते. हां,
त्याच्यामुळं आद आदतला प- खोंड लय पळवले का नाही ती फोटो टिकत बी नाही, आणि ह्यांचा पळ पण कमी होतो लगेच आदतचा.
लगेच.
हां,
म्हणजे खिल्लारचा पण आणि स म्हैसुरीचा पण.
सगळ्या सगळ्यांचा असतो म्हैसूरच आपण, त्याच्यामुळं दुसऱ्यापासून पुढं पळवलेलं चांगलं
म्हणजे आम्ही पण मग त्याच मार्गावर चालू आहे, कारण की मी आता रायबाची फक्त मला वाटतं तीन चार मैदानच केली.
नाही त्या मार्गावर नाही. लय पण करू नको, काय लय करण्याचा अर्थ नाही ना.
व्यायाम तर दिला पाहिजे.
व्यायाम द्यायचा मी तेवढ्यासाठी मोकळं चालू होतो, मग मोकळं तेवढ्यासाठी चालू होतो नाही टाकले.
अजून फेरा पण टाकले ना तो.
आता थोड्या दिवसांनी काय करायचं मला सांगतो तुला मी. आता एक मी ती शिवाळ तयार करतो.
हां, शिवाळ म्हणजे
पहिले तुम्हाला नाही माहिती, शिवाळ खाली बी असते पातळ, वर शिवाळ असते, लांबडी करतो. आणि आपल्याकडे नाही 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 ते नाही, शिवाळ असते आपल्याकडे नांगराची, रोळ आहे आपल्याकडे, रोळ दगडी रोळ, त्याला घालतो दांडी आणि त्या रोळाला फिरवायची ती बैल.
मी केलं की एक्का तयार. हां हां, हाय काय हाय काय. हां, आयलं एक नंबर करे की आता मग. रायबा पण झाला अठरा अठरा महिन्यात झाला अठरा.
मग झालंय ते काय करतो, सुताराला इथंच आणतो जाग्यावर, लाकडं आपल्याकडे आहे ती, आणि त्या लाकडाची ती शिवाळ तयार करून घेतो.
हां, नाही मी हे तयार केली आहे मग रोळ नुसता मागं बांधू एक्का तयार केलाय का दोन बैलांना वाढाय म्हणताय?
नाही दोन बैलांना वाढा ती शिवाळ की गेली का नाही वराळ घ्यायला येत नाही.
हां हां हां, बरं बरं, चालते चालते, एक नंबर.
ही आता शिवाळ असेल नाही तर ही दांडी आहे, ती दांडी शिवळीला बांधायची.
हां हां
सर जरी घसर असली तरी ती रोळ पुढे जाऊ शकत नाही अजिबात.
हां,
त्याला
पाय ताकद वाढते ना ते.
पाया ताकद वाढते आणि ते पाहिजे तसं व्यायाम होतो ना त्या रोळानं. रोळ आपल्याकडे मोठा आहे दगडी रोळ,
चालतं. म्हणजे तुम्हाला अजून कुठला खांदा इथंच कळालेला नाही मला तो.
कळायला नाही म्हणताना इथं आणून तो रोळ दांडी घालून ठेवला का नाही पाहिजे ती करता येते बघा.
<laughs> हां,
रस्त्यानं फिरवा, कुठं फिरवा, वावरात जरी घातला तरी चालतंय.
नाही वावरात घातले ना माळाला भवानीच्या रस्त्याला डांबरीला पायाला मार बसेल.
पण बाबाने तिथं ते फिरवला का नाही बरोबर होत नाही. मग तीच आज मी सुताराकडे जाणार आहे, दोन लाकडं आहे ती, ते त्याला आणून ती शिवाळ तयार करून घेतो लांबडी.
चालतं, करे करे. कुठं करणार शिवाळ?
काय शिवाळ तिकडे माळालाच घेतो सुताराला आणून तयार करून
मग येतं का की आपल्या वस्तीजवळ. हे कुठं आहे रोल, कुठं आहे?
चालते त्याला रोळ माळाला ठीक आहे, ट्रॅक्टर जाऊन आणतो, चालते लगेच.
आणला पाहिजे ट्रॅक्टरनं.
दांडी पण घालू लागलीस त्याला, चालते आणू, चालते चालते.
मग आणू आपल्या ट्रॅक्टरनं. बघा सुतार काय म्हणतोय.
आजच जातो मी, जाणारच आहे त्याच्याकडं.
चालतं,
उद्या येतो म्हटलं की लागलं, उद्या सकाळ चालू करूया त्याला.
म्हणजे रायबाला पण व्यायाम मिळेल.
नाही ते तेच वाटतं काय म्हणत आले.
मी मी काय झालंय, मी त्या पहिले जे जुनी माणसं आहेत त्या मार्गानं चाललो की मी लय जणांनी विचारलं तर मग ते आदतमध्ये पळवूच नका मग, म्हणून मी दोन तीन मैदानच केले. आता फेरं चालू आहेत फक्त.
आता फक्त फेर आणि इथल्या इथं इकडे त्याला बाहेर काढू नको त्याला. आता जर तुम्ही दात लावले, दात लावले दुसऱ्यापासून पुढे किती बी पळू दे, मग त्याला काय अडचण नाही.
दात लावचं, दात लावले किती दिवसांनी परत दात लावले पंधरा वीस दिवस गॅप ठेवला पाहिजे.
हां गॅप ठेवायचा. आता तुम्ही अजिबात दमवू नका त्याला, दमण्यात काय अर्थ नाही. मग सांगते तुला की वाघरे घेताना साईदा ती घेतला होता, सहा बैल झाली त्याच्याबरोबर,
हां, वाघऱ्या म्हणजे सलग तीन वेळा हिंद केसरी झाला.
हिंद केसरी झालेला. एका एका मैदानात सलग तीन तीन वर्ष आम्ही फायनल घेतली त्याच्यावर.
आता विषय काय आहे, मग तिथं मी खुराक बंद केला आहे तब्येत कमी होणार म्हणून.
फरक तुम्ही काय देताय?
सगळं मिक्स आहे धान्य सगळं.
अरे खुराक काय द्यायचो?
मी देतो नुसती उडीद डाळ आणि हे आट्टा दोन टाइम, बाकी नाही काय मी केलं.
मस्ती उडीद डाळ आणि आट्टा आणि खपरी
खपरी नाही अजून. खपरी कसं होते, खपरीनं पण एखाद्या वेळी दाताला लवकर येते जनावर. खपरी हा
नाही, हलकी घालायची आपण, हलकी हो, पातळ मिळते
कसली जर घातली तर ती शेंगदाण्याचीच आली भिजवून
भिजवून. होय बरं चालतंय, मग मी बदलणार आहे जरा, बघूया.
नाही. बरं तू जरा डाळ, मी एवढीच भिजवतो डाळ आणि त्यात एवढा आट्टा कर उडीद डाळ आट्टा.
कसली डाळ? उडीद डाळ आणि आट्टा, गहू आट्टा. गहू आट्टा नको, कारण की आधीच तब्येत आहे त्याची.
हो हा तर नाही, पण मापात डाळ ज्यादा भिज भिजवायची आणि त्याचा नुसतं गोळा होण्यासाठी नाही चालतंय की मग एक नंबरच का.
मग फक्त उडीद डाळ चालली तर उडीद डाळ चालू करतो.
मी पप्पे शेट्टीच्या नंतर कायम बाराशे का तेराशे रुपये आहे तीस किलो, पण चांगले आहे आणखी निवडीत डाळ आहे.
कितीला बसते? तीस किलो. बरं झालं, चालतंय.
त्या आणा ती चालू कर.
हां चला.
हा.
तर आज जरा झिरमाट चालू आहे, चिटचिट चिटचिट सकाळपासून चालू आहे. तर मग तू आज सुट्टी घ्यायची आणि साहेबासनी आज गरम पाण्यानं मस्तपैकी शेकून काढायचं. आता दीपक शेट कुठं आहे बघतो, दीपक शेट पण कामावर जाते ते. आणि भैया शेट कालच्या व्हिडिओत मी बोललेलोच की भैया शेट तीन चार दिवस काय दिसणार नाही ते आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला, कारण की भैया शेटच्या घरातील एक पेशंट आहे ॲडमिट, त्यामुळं भैया तिथंच थांबणार आहे. मग भैयानं सांगितलं मी तीन चार दिवस तर नसणार दादा, आता आपल्याला सगळे हँडल केलं पाहिजे. आता ह्या साहेबांनी सलग चार पाच दिवस चालवलं आहे, म्हणल्यावर आज घेतो, मग आज सुट्टी आहे म्हणल्यावर आज गरम पाण्याने शिकतो, उद्या आणि चालवतो. तर बघा आता कोण जोडीला गावते का. आणि व्यायाम घेईल तसं बाबा लय फरक पडला आहे भाज्यात. हा ना भाज्या मस्तपैकी घेतो शिकून भरला आहे पण. आता इथं चूल घालतो, कमेंट पण आलेल्या, इथं कुठं तरी चूल घालतो मस्तपैकी. चूल कुठं घालायची विचार चालू आहे. जाऊन आधी मला जळण आणलं पाहिजे विकत एक पातेलं. श्रीशाची मम्मी काय म्हणते बघा, मदतीला येते का विचारतो तिला. आणि हे बघा ब्रह्मास्त्र, हे आपले भारत, इकडं सम्राट आणि त्याच्या मागं सगळ्यांचा लाडका रायबा शेठ. आता मला वैरण वगैरे टाकली पाहिजे ह्यासनी सगळ्यासनी. गोंडा भाऊ कुठं गेलं काय कळेना, मधूनच गायब झाले तिथं. म्हणजे तर शेण वगैरे मागं वडलंय, कुठं गेला बघितलं पाहिजे, फोन लावतो त्याला. आणि भरपूर पर्सनल मेसेज पण आले, कमेंट आल्या, इंस्टाला मेसेज आले, ती व्हॉट्सअपला मेसेज आले ती की उद्याच्या मैदान म्हणजे आज जे मैदान आहे नेरल्यात तिथं तुम्ही जाणार आहे का? तर आम्ही केलेलं नियोजन, बाबऱ्याचं नियोजन झालेलं, ब्रह्माचं नियोजन झालेलं. बाबऱ्याचा पायरा वेगळा होता, ब्रह्माचा पायरा वेगळा होता. पण विषय काय झाला म्हणलं वातावरण कालपासून वातावरण पूर्ण चेंज झालं आहे. मागल्या वेळेस पण नेरल्यात आम्ही मैदानात गेलो तेव्हा जवळजवळ फुकटच, म्हणजे बिनकामाचंच, फेरा नाही काय नाही. हां फेरा पडला एक, खरं बाकीचं जे आपण हे केलेलं म्हणजे नोंदवलेलं चिठ्ठ्या टाकलेलं ती पैसे, परत भाडं दोन तीन हेलपाटं, जवळजवळ मला वाटतं चार पाच चार एक हजार रुपयाला थर्ड बसलेला. आणि मैदान पण झालं नाही, कॅन्सल झालं मैदान पावसामुळं.
तर हे बघा फोन पण यायला लागला आहे, म्हणजे आपला बाबरे शेड आहे जिथं दिला आहे सांभाळायला, त्यांचा फोन यायला लागला आहे, काय करायचं नियोजन. मग ही बघू शकता आता सकाळपासून झिरमाट चालू आहे. आणि तिथं समजा पाय जर निसरला तर आयुष्यभर डोक्याला हात लावून बसायला लागेल, कारण की बेकार पडणार बैल आपला, कुठला पण घेऊन नंदी घातला तर शंभर टक्के पडणार. आणि नकोच आपल्याला रिस्क घ्यायचीच नाही. हाय मैदान आयुष्यभर मैदानच प खेळायचे. ह्या साहेबांनी बघा आता उद्या फेरा टाकायचं म्हणतोय तिथं. आणि बघ काय करायचं म्हणजे ह्यामुळे मैदान कॅन्सल केलं आम्ही. आणि त्यात बाहेर शेट पण नाहीत, जरा मनुष्यबळ पण कमी आहे. आणि आता बाबऱ्या समजा तिकडं आपण बोलवायचं तर अडीच तीन हजार रुपये भाडं होतं बाबऱ्याचंच, नुसतं बाबऱ्या येणार तिथं. इथून येऊन समजा पाऊस पडला तर, आणि पाऊस चालूच आहे सकाळपासून, म्हणून म्हणलं राहू देच, काय पुढलं मैदान खेळू. आणि चिटचिट आहे ही म्हणजे असं चोराड्यात वगैरे कसं असतील मैदान, थोडा जरी पाऊस पडला तर लगेच मैदान होतं, थोडा पडू दे जास्त पडू दे तिथं मैदान होतंच. तसं इकडची रान आमच्या इकडची वेगळी आहेत, इथं थोडा जरी पाऊस पडला तरी काय नाही असं म्हणजे घसरण वगैरे होती, पाय निसटते ती, म्हणून म्हटलं रिस्क घ्यायला नको, यासाठी मैदान आपण कॅन्सल केलं. हा नाही रे गोंडाभाऊ, रिस्क घ्यायला नको. हा आता सकाळपासून चिटचिट चालू आहे आणि समजा पाय बी निसरला आणि काय
चिडचिड झालं. मी आता वावरात आलो तर पाय रोखते.
हां ते रान वेगळा आहे ते सोडून, खरं कशाला रिस्कच कशाला घ्या बिनकामाची. मागे सटाकला बिटाकला पडल्याला काय नाही,
पाय सटकला काय झालं? शिल्लकला मी काय करतो?
शिरलाकला बिलाकला आयुष्यभर परत डोसक्याला हात मारून बसायला लागेल.
काय एखादा मैदान नाही केलं तरी चालतं.
तुला माहीत असून तू असा का वागला आज, <laughs> त्यापेक्षा आपलं राहू दे की काय परत पळायची तेवढं काय.
त्याला काय आता एकदा उन्हाळा लागलाय, परत मैदानच मैदान आहे.
होय
दररोज परत कटवे ना आपण खेळून खेळून.
मैदान कटळून हो. <laughs> तर चला रायबा शेठ, रायबा शेठ आयला आज बाजाला सुट्टी, आज बाजाला गरम पाण्याने शेकायचं मस्तपैकी, हा ना भाजी. आणि भाजीची तब्येत पण एक नंबर व्हायला लागल्यात, कट्स वगैरे पडायला लागलीत. आज सुट्टी बाळा, जरा खांदा मोडतो तुझा आज मस्तपैकी असा, हा भारी वाटते साहेबाला. चला
काय म्हणला? पैसे पाहिजे ते वावरात. म्हणला काय माहिती का, आता म्हणला कंपनीत जमा नाही. आता आज परत म्हणला मी कुठं बाहेर चाललोया. परत म्हणला अहो, आईच्या अकाउंटवर पगार पडतो.
ऐ, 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 ऐ.
हो, पगार त्याची आई ती माहिती मला. त्याला परत म्हणला शंभर रुपये पाठवा, म्हणलं येऊ नका.
काय बाबा म्हणलं सकाळ मला बी आलता काल फोन, पन्नास पाठवली अकाउंट बघाय नाही म्हणलं मला, कुठनं पाठवू तुला?
तर विषय आता असा झालेला आहे की गोंडाभाऊ पैलवान यांचं साहित्य सगळं न्यायचं आहे. आपले ही नंदी पण न्यायची आहेत. सम्राट, भारत, किलर, निशान, रॉकी ही नंदी पण आज घेऊन जाणार आहेत. मग आता कुट्टा मिशन पण न्यायचा आहे. म्हणजे कुट्टा आपला ज्या दिवशी गोंडाभाऊ कुट्टा आणला त्या दिवशीच आपला कुट्टा बिघडलेला. म्हणजे कुट्टा आता आपला ते मोटार दुरुस्त केली. मग आता काय केलं, इथला कुट्टा बाहेर काढलाय इथला गोंडाभाऊ त्यांचा. आता आपला कुट्टा घ्यायचा इथं या जागेवर. चला, आणि बाहेर शेट नाहीत, दीपक शेट कामावर गेलेत, त्यामुळं आता मेन गोंडा दोघंच आहे. दोघांनी लागायचं सुराला. अजून मॅट धुवायचे आहेत. गोंडा भाऊ मॅट पण धुवायची ना? मॅट आणि ते दोन बाहेर काढ्या. मी काय म्हणतो मॅट आणि कुट्टा पहिल्यांदा जाऊ दे. मग चला आपलं हे तर करूया, ते असू दे, ते सगळी घाण बिन गावांनी काढून मॅट बीट धुवूया तो, म्हणजे ह्यासनी वैरण टाकाय बरं पडेल. ओके, भारतला बाहेर घेऊया.
हा
मॅट ठोकी भारतला, ब्रह्माला, रायबान सम्राट असू दे, काय नाही विषयात.
त्यांचं नाही बरं, त्यांचं नाही करत.
थांबा जरा जरा, आज थोड्या वेळानं तुम्हाला अन्न मिळेल.
नाही ह्यो कुठं चांगला, ह्याच जाऊ दे.
शेव काय हे भागणार नाही रे तेवढ्यात, एकीला एकीच भागल.
हा नाही दोन बघतील मला वाटतं, दोन बघतील.
नाही कमी पसारला त्यामुळे वाटते जास्त.
हम्म.
बरं चला लागे सुराला. तर विषय असा झाला आता, ही कुट्टा घेतल्या बाहेर, म्हणजे ही कुट्टा आधी घ्यायची आधी ते सगळं लुटून काढतो, धुवून काढतो मस्तपैकी. कारण की आता ही पेलवानचं मॅट आहे ही, म्हणजे जे ही आपला आहे एक दोन, हे एक पेलवानचा मॅट आहे काळा, आणि हे एक काळा दोन, आणि बाहेर एक आहे तीन, बाहेर दोन आहेत, असे पाच मॅट आहेत टोटल त्यांची. मग ते आता असं तसं मध्ये मॅट धुणार आहे मी टाकाटक. मग म्हणलं असं करा सगळे शेडच धुवून काढ्या, म्हणजे विषयच हार्ड होते. मग आता सगळे नंदी बाहेर घेतलेली आपण, आता ही सगळी स्वच्छता करून घेतो. आता ही आधी गावानं साफ केली पाहिजे.
हम्म.
चला लागतो सुराला आता नॉनस्टॉप. निर्माण आहे काय
नाही मग
फोन लावतो.
तर सगळी स्वच्छता साफसफाई चालली आहे, ती तुम्ही मगाशी बघितलीच, ह्यांनी तुमच्याबरोबर शेअर केल्या. आणि आता निशांचा मॅट धुवायचा आहे आणि भैयांच्यात किलरचा मॅट आहे, तर किलरचा पण मॅट आणायचा आहे. किलर येत आहे. बाळा मग आज बाळा विश्रांती वाय होय. आता चूल घाली, आंघोळ करायची, आंघोळ गरम गरम पाण्यानं. काय गुडघ्यावर बसून कार्यक्रम केलाय वाटतो करायचा. यो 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 पिल्या. सोनू कुठे? रायबा, रायबाला बघितलं नाही मी पिल्या. भकाळलंय ग बाई. का रे बाळा, वैरण नाहीच खाल्ली होय र बाळा? वैरण नाहीच खाल्ली? कसली जाड झाली, डबल डबल. आणि जागा कशी झाली, मॅटच असल्या वाट. त्याला भिजत घाला तोवर.
तेच करतो.
हा हा या.
कोणाला घेऊन ते तिथं
काय गाडी वे?
ड्रम आहे का? ड्रम ड्रम ती ती पण धुया.
हा हा.
ती आडवं ड्रम आहे का, ती पण धुया लागेल. त्याला स्वच्छता लागते बाबा.
मालकाला
काय हो
पैलवान साहेब निघाले आणि लागलं म्हणतं मॅट वगैरे सगळे त्यांची स्वच्छ करून नंदी पण धुणार आहेत ती.
आज? हम्म. हा
तर आपण म्हणतं संध्याकाळी बाजीला ती करायचं, गरम पाण्यात मस्त शेकायचं आज बाजीला.
गरम चूल घालूया आज, शंभर टक्के चूल घालूया.
हा
तुम्ही पाला ना, मी चूल पेटवते.
होय, पातेला का पातेल पातेला आणि ती दीपक माता संध्याकाळी घालूया.
हा हाय की. हम्म.
आत्ताच माझ्या डोक्यात होती घालायची, तर आता गॅस स्वच्छता करून त्यात बाहेर शेत नाही कोण नाही, आता हे आम्हालाच करायला लागणार.
हा भैयांचं थोडंसं काम आहे, त्यामुळे आता भैया येणार नाही चार पाच दिवस तरी.
होय
आता शेवटी सगळी जबाबदारी तुमच्या आहे. गोंडा दादा होतच जरा तरी, पण आता गोंडा दादांचं पण काय नाही, एकटंच आहे आता तुम्ही.
चालतंय, चला घेतो मग. हे म्हटलं इथून सुरुवात करूया. मॅट भरूया आधी, मॅट मग काय काय ते ते नेऊया आधी, तर ते नेल्यावर मग नंतर नेऊया शेवट.
हा होय, सगळं जिथल्या तिथं झालं की मग काय नुसतं नेऊन नंदी बांधाय काय.
होय,
कुट्टा मशीन दादांची काढली इथली आणि हितात आपली आता आपलीला तसं बसवा की होती साईडला येते का नाही येत आता?
हे नाही ते आठवण काय मग ते कंपनीच आहे, हे आपली लय जुनी येते.
होय ना, तवाच
साठला निघाले का तेव्हाची म्हणजे निघाल्यापासून एका दीड वर्षाचा फरक आहे.
एक्सचेंज करून मिळणार नाही?
कशाला एक नंबर चालते,
होय की, पण ती कुट्टा सगळ्या मुलुकभर उडतोय ना.
त्याला करायचं येऊ कट्टा फोडायचा,
कधी फोडताय?
आता फोडायचा आज कशाला हा होणार नाही,
आजच. काय ग किस्ती घाण झाले हो
बाहेर होते
पावसाच्या ह्यानं. आणि ती मॅट जरा तरी स्वच्छ होत होत्या ती दुसरी.
कुठले. होय,
तो डबरा कसा पडलाय मॅटच्या खाली? कुणी?
वाक्य
होय कसा?
पार्टी
ओ थांबा तिकडं दाखवूया किस्ता किस्त शेण निघतंय. काढलंस का त्याला बाळा? दूध घातलंस का?
ते म्हणजे ते तर गेला नाही.
होय, अजून वाईच घाण आहे ती. तर आता मॅट वगैरे सगळी स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि इकडे ह्यांनी खराट्यानं निरमा टाकलाय आणि आता कोबा धुवून काढायचा चाललाय. ह्यांनी इकडे धुतायत, गोंडा दादा तिकडे धुतेत. आणि गव्हाण पण सगळी स्वच्छ करायची चालल्या पाईप लावून. तिकडे पण स्वच्छता, तिकडे पण स्वच्छता. गोंडा दादा तिकडचा सगळा गोटा स्वच्छ झालाय ना?
तिकडं सगळं झालं.
झालंय, मग काय टेन्शन नाही.
कसं आहे नाद, नाद करते काय नाद यायला लागतंय.
कसं आहे शेड घासायला? हॅशटॅग सासू सासष्ट फॅमिली.
कोंडा दादा, तिथं पाण्याची सोय आहे ना व्यवस्थित?
काय हा
आहे ना? बोर आहे का विहीर आहे?
वीर.
विहीर आहे.
हॅलो,
मग शेडच्या त्या टाकीचं लिकेज झालेलं काढलं सारा, मग काय टेन्शन नाही. आता बघूया कधी योग येतोय त्या गोट्यात याचा. त्यांची कामं बघितली सर?
सोडायचं निघालाय पाहिजे.
मोठा लय काय
हा मोठं आहे
गाडी बघ कोणाची तरी नीट सोन्याची
लय मोठा.
मग नशीब म्हणायचं.
सोन्याची की गाडी बघून कोणाची तरी
हं? राहायचं घर कसं आहे? किचन?
कुठं
म्हणजे घर बी आहे आणि गोठा बी
हा, म्हणजे ते घर पण तुम्ही घेतलंय?
पेडबशी जाईल, सकाळपासून
त्यातच आहे सगळं.
हो का?
एकटं जाईल वैरण नाही आवरून बसलो मी
मग
म्हणजे मागं गावाने पहिल्यांदा
आता कुठे गेलतो.
हा
हा
पुढे घरच आहे.
होय,
हा
कोण आहे का? हॅलो, हा नाही पेड मी गोंडा बरोबर आहे.
आपले आहेत. तर आता ही सगळी मागची नाल्यातली पण घाण काढून घेतली. नालाच तयार झालाय नाही, नाल्याशिवाय दुसरी उपमा नाही त्याला.
हा लय पुढे घेतली बाय.
हो झालं. तिथं वर ही आहे, तिथं डबऱ्या बिबऱ्या तर नाहीत ना खाली?
पुढं काय नाही.
नाही, सिमेंटनं हे केलं पाहिजे.
ओके, आणि एकदा मारूया म्हणजे ओके. काम
आता ह्याला काय केलं पाहिजे जरा सिमेंटनं वर केटली पाहिजे.
हम्म लय फॉल झाली.
हो
काम करायला पेड
कधी?
करायला हळूहळू हळूहळू हळू पैसा आले.
हा होय, पण ते उचलायचं कोण असं होतंय.
मोठी बाय तिथं लय मोठ्या पाठी झाल्या. नाही मी एकटा उचल तो तुम्ही आलता तेव्हा त्यावेळेस एक चष्मा घालून पोरगं होतं बघा.
हा होतं की
तो तुमचा ब्लॉग बघितल्याशिवाय झोपत नाही.
होय, मग ह्यांच्या ह्यांच्याबर बोललं का नाही?
हो तो पोरगं दररोज ब्लॉग बघतोय आणि मग हा
ती होतं ती दादा ह्यांच्याबर बोलत का नाही?
आला तुमच्यावर बोलला का नाही ते पोरगं?
नाही बोल
नाही नाही तू उभी राहिली माझ्याबरोबर बोलत पोरं जोडीदार जायची अशी उभी राहिली.
लाजती ती. <laughs> हा होय काय?
तो मला म्हणला म्हणला मी यांचा दररोज ब्लॉग बघतो, मला झोप लागत नाही.
<laughs> व्यसन लागले व्यसन. हो, पण बाकीच्या ह्याला नाही.
हा
नाना आलं?
राहिला काय?
नाना बरोबर रस्त्याच्या मधोमध चालायला लागली. आणि आता ही पहिलवान दादांची कुट्टा. अ नाता भाऊजी आली ती. ओ ओ
हो.
नाता भाऊजी आली ती.
अरे वा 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 वा, अय अरे वा वा वा, टाइम आता आलास.
हो का, तुमची वाट बघते ती कधी.
लवकर ये लवकर ये.
दादाच्या कुठं गेलाय?
होय, त्यावर काय काय ना काय मग डायरेक्ट ते करू लावला पाहिजे. काय काय फोन वडत वडत वडत
नाही तिथं लय झाड आहे.
फक्त हे
मोटर लय तिकडं लय झाड आहे.
आ
चला
कोंबड्या करणार कोंबड्या.
काय काय सांगताय हो?
कोंबड्या पाहा गेला टाकायचं.
नानासनी सांगायला लागले की सगळं नंदी नेलं. नाना कसलं चिडलं होतं माहित आहे का राधाला दिली तर. हम्म आईसनी सांगत होतं काय करते ती चांगली कालवड दुसऱ्याला देऊन टाकली. सुरश्या
बिघाडले दुरुस्ती निघाले बिघाडल्या.
सारखा नाना फोटो काढायचा, फोटो हसा हसा. <laughs> नानासनी काय कळत पण नसेल आता शूटिंग आले, युट्यूब आहे, कशात दिसतेत काय दाखवायचं एकदा नानासनी बसून व्हिडिओ दाखवली तरी लक्ष देत नाही ती नुसतंच. आता नाना म्हणणार ते सगळे किचकिच किचकिच केल्या.
कुठे
बाबा मी त्या साईडला बसतो.
चला तर आता मशीन आत ठेवायचे.
पुढे येत आलो
पुढे पुढे
ए तू ये आतमध्ये मग दोघं बाहेर का
आणि आता
हो तुम्ही पण वर जावा की. हो हो कसरतच चालल्या सगळी.
कसं ते त्या मिशेपेक्षा जाणार काय?
पाण्यावर झाडायची
बाहेर जायली तर
ही सगळ्यात काय म्हणते ती जुन्या जुन्या क्वालिटीची.
नाही कोणता भाऊ बाहेर
ह्यासनी मी म्हटलं पहिलवान दादांच्या सारखं ती पॅक मिळतंय का बघा. ते काय तीच की कवर.
नाही ह्याला कवर भेटतो की.
तुमचा कसं मशीन कुट्टा उडत नव्हता नाही?
हा हा
नाही सर बाहेर
आ
बस बस पप्पांचे
हे नाही जाऊन कुठला मशीन नेऊन निघाली का?
तिकडे गेला लागली.
टिकूया का याला नको जरा घे जरा घे
ते पाय मोकळाच राहते. बघ बरं.
नाही पायात राळे येऊ.
चल चल चल
येऊ दे इकडे. याच्यावर येऊ दे पाय, भेटू येऊ दे.
तिकडे घ्या तिकडे तिकडे.
माझ्याकडे
हम्म
भेटू येऊ दे. हा माझ्याकडे सर.
ही बाजू लय जाड असते मोटरपेक्षा.
होय ना.
येऊ दे.
हा बास की लागली की चांगली.
ते नाही म्हणजे अशी लई पोरी मला
चला तर होय असं आता येऊ येवलेवाडी रोड आहे, हायवेच्या पलीकडे आलो आपण. आणि मी पण पहिल्यांदाच आलो, मला वाटतं ही शेड आहे बहुतेक. नाही पण
मला माहिती आहे.
ते फक्त भारत आणि नाही. आणि माझं काय मन लागत नाही व्हिडिओ करायला. तर आता भारत पण भरला फायनली आणि आता सगळ्या नंदी पैलवान दादांचं त्या गोट्यावर निघालेत. तर काय आता सगळंच मोकळं झालं, बघू शकताय तुम्ही. इकडं मोकळं दिसतंय, इकडं सगळं इकडं मोकळं मोकळं दिसतंय. शेड पण मोकळं झालं, खोली पण मोकळी झाल्या. भारतनं काय अवस्था केली, उकरतोच लय त्यानं आज, काय अग्रेसिव्हपणाच करतोय लय. टाटा भारत.
तर आता ह्याला नेऊन तिथं बांधणार ते आणि येऊन दुसऱ्या नंदी, हे दुसऱ्याच नंदी म्हणत्या. अजून ही कपडे वगैरे आहेत त्यांची सुकत घातलेली, तर ती नेणार ती. अजून हातरून वगैरे आहेत. आता येऊन लगेच सगळं गाडीत घालून नेते. स्वतःची गाडी असल्यावर कशी पण फिरवा, काय टेन्शन नसते. आणि ही आपली चिली पिली. आता तो कोंबडा बसला जाऊन भाजीच्या पुढ्यात. ते माझा चिक्या घावणं झालाय, मला कसं तर यायला लागले. एक मन म्हणतं येईल संध्याकाळी, बघूया.